आपण मढ पांगरी अ, गाव आणि तालुका जुन्नर, जिल्हा अ, पुणे या ठिकाणी आहे ना, शुगरसाठी अ, काकांना खूप छान रिझल्ट आलेला आहे आपल्या सनेज प्रोडक्ट वापरून. तर आपण प्रत्यक्ष विचारू काकांना. अ, काका, नाव सांगा.
माझं नाव दगडू बाजीराव दिघे, पांगरी मढ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ओके. हां. बरं, काय त्रास होता काका तुम्हाला?
डायबिटीजचा त्रास होता.
वगैरे किती दिवसापासून होता?
तरी नऊ दहा वर्ष झाली.
नऊ दहा वर्षापासून होतात. अ, शुगर वाढलेली राहायची, किती राहायची ॲव्हरेजली?
हां, शुगर शुगर तीनशेच्या दरम्यान राहायची.
तीनशेच्या वर. त्यामुळे तुम्हाला काही त्रास होता आता?
हा, मग आता श शुगरमुळे त्रास होतोच ना.
भरपूर त्रास होता. आणि मग अ, तुम्हाला अ, अ, सरांनी प्रोडक्ट दिले होते.
हां.
अ, सर, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही यांना कसे प्रोडक्ट दिले होते?
माझं नाव अशोक बबनराव दिघे, मुक्काम पांगरी, पोस्ट मढ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ओके. काय सरांना काय काय त्रास होता त्याच्या आधी?
आणि अ, सरांना डायबिटीजचा अतिशय मोठ्या प्रमाणात त्रास होता.
हां.
त्यांनी अनेक डॉक्टर उपचार केले, परंतु काही रिझल्ट त्यांना आला नाही. आणि नंतर त्यांनी आपली औषधं बघितली आणि मी त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी ती औषधं वापरली.
ओके. त्यांना या ठिकाणी अकाई सोना, अल्वेरा ज्यूस आणि काही टॅबलेट दिलेल्या होत्या. प्रोडक्ट घ्यायला लागल्यापासून तुम्हाला काय बदल जाणवला काका डायबिटीजमध्ये?
हा, फरक डायबिटीजचा बराच फरक पडला.
बराच फरक पडला, नॉर्मल राहिली.
नॉर्मल झाला.
ओके. किती आली होती लास्ट रिपोर्ट काही?
एकशे जेवणानंतर एकशे पन्नास होते.
वा वा वा, म्हणजे तीनशेवरून एकशे पन्नासवर, म्हणजे भरपूर फरक जाणवला. आणि आज तुम्हाला अ, हे प्रोडक्ट वापरल्यामुळं अ, फरक जाणवतो?
हा, फरक आहे.
खुश आहे तुम्ही प्रोडक्ट वापरून? तुम्हाला काय वाटतं, लोकांनी वापरायला पाहिजे ना आता हे प्रोडक्ट?
वापरायला हा वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे. तुम्ही बाहेर दवाखाने बी केले भरपूर?
हा.
भरपूर केले. तर बघा, या ठिकाणी काका खूप त्रस्त होते जेव्हा ते मला भेटले त्यावेळेस खूप त्रास होता आणि आज आपले प्रोडक्ट वापरून खुश आहे आणि रिझल्ट पण आहे. तर अ, काय वाटतं दिघे सर, तुमच्याच बाजूला शेजारीच राहतात, अ, काय बदल वाटला यांच्याकडे तुम्हाला भाऊ?
अ, बदल खूप चांगल्या प्रमाणात आहे. अतिशय परिस्थिती म्हणजे त्यांची प्रकृती खालावलेली होती, थरथर काप व्हायचा.
हां.
अनेक ठिकाणी नेल्यानंतर अ, त्रस्त झाले होते ते, परंतु आपले हे औषधं त्यांना दिल्यानंतर अतिशय चांगल्या प्रकारे त्यांची प्रकृती झाली आणि अतिशय चांगल्या प्रकारे ते फिरतात आणि त्यांना चांगल्या.
ओके. वय किती आहे काका तुमचं?
वय सत्तर.
बघा, सत्तर वर्षामध्ये पण आपल्या प्रॉडक्टने एवढा ट्रेमेंडस रिझल्ट दिलेला आहे. तर नक्कीच प्रत्येक घरामध्ये आपण हेल्थ वेल्थ हॅपीनेसवर काम करतोय. हेल्थ असेल तरच हॅपीनेस असू शकतो. तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही अ, आपले प्रोडक्ट ऑर्डर करू शकतात, मागू शकतात. आणि जर कोणाला समस्या असेल तर नक्कीच एकदा प्रोडक्ट वापरा, रिझल्ट तुम्हाला दिसून जाईल. Okay, thank you.